जास्त काही एक्सरसाइज नको आणि पूर्ण शरीराचा फॅट कमी झाला तर किती बरं आहे. तर हो, होऊ शकतो. आज आहे ना इतका छान स्टेप बघणार आहोत आपण की त्याच्याने आपल्या साईडचा फॅट पण कमी होतो, पोटाचा फॅट पण कमी होतो, हाताचे दंड पण कमी होतात. अशा दोन चार स्टेप आहेत आजच्या व्हिडिओमध्ये आणि ह्या जर आपण हंड्रेड हंड्रेड टाइम जरी केल्या ना तर वेगळं काहीच करायचं काम पडणार नाही. आता ह्या एक्सरसाइज सोबत छान डाएट पण घेणं तितकंच आवश्यक आहे. तर माझ्या चॅनलवरती ऑलरेडी डाएट प्लॅनची व्हिडिओ आहेत, अदरवाईज तुम्ही वेगळा डाएट पण करू शकता. डाएट म्हणजे वेगळं काही करायचं गरज नसते, थोड्याशा सवयी आपल्या चेंज करायच्या असतात. साखर पण कमी करायची असते, बाहेरचे जंक फूड खाणं कमी करायचं, भाजीपाल्याचं इंटेक, पाण्याचं इंटेक, अशा गोष्टी ह्या थोड्याशा जास्त ठेवायच्या, ॲटोमॅटिकच वजन कमी होत जातं. मला कमेंट येतात, कॉल येतात की मॅम तुमच्या एक्सरसाइज, तुमचे व्हिडिओ बघून आम्ही खूप वजन कमी केलंय, माझी ही काय हे होतं, मला काय असा प्रॉब्लेम होता काय तसा माझा प्रॉब्लेम कमी झाला, तर खूप छान वाटतं. आणि मला असं वाटतं की तुम्ही देखील या गोष्टी फॉलो करू शकता. बघून एक दिवस दोन दिवस करून कोणालाच रिझल्ट येत नाही, नुसतं बघता बघता जादू म्हणतात तर होणार नाही की रिझल्ट येणार आहे, है की नाही. त्याच्यासाठी मेहनत तर करावीच लागणार आहे. जर तुम्हाला छान फिगर तुमचं पाहिजे असेल ना तर तुम्ही तुमच्यावरती स्वतःवरती फोकस द्यायचा आहे. जास्त नाही पण दिवसातनं अर्धा तास तरी स्वतःला द्यायचाच आहे एक्सरसाइजसाठी. आणि दिवसभराच्या रुटीनमध्ये तुम्ही तुमच्या डाएटवरती फोकस ठेवायचा. आता स्टेप जास्त हेवी नको आहेत, पण मांड्याचा फॅट पण कमी झाला पाहिजे, साईडचा, पोटाचा, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर पहिल्या स्टेपनीच या गोष्टी आपल्याला जाणीव होणार आहे. आता करायचं काय, सिंपल आहे. या पोझिशनमध्ये दोन्ही हाताची मुठ्ठी करायची आणि हा हात इथे असा न्यायचा. जस्ट ह्या पोझिशनमध्ये आपला डावा पाय उचलायचा, वन, तेव्हा हा हात असा गेला पाहिजे. जेव्हा हा पाय आपला जमिनीवरती, पायाचा पंजा जमिनीवरती जाणार तेव्हा हा हात पण आपला असा जाणार आणि हा हात आपला पाठीमागे जाणार. याच्याने आपल्या हातावरती, मांड्यांवरती, पोटावरती आणि साईडवरती एकाच स्टेपनी प्रेशर येतं. आता हाच राऊंड एक हंड्रेडचा करायचा आणि टाइम तुमच्यानुसार तुम्ही केव्हाही ठेवू शकता. ठीक आहे, just start. One two three four five six seven eight nine ten. Relax. Next same position करायची आपल्याला. Start. One two three four five six seven eight nine ten. आता ह्याच पोझिशनमध्ये दोन्ही हात आपले अपोजिट जाणार आणि हा पाय अपोजिट जाणार. ह्या पोझिशनमध्ये वन टू, पूर्ण पोटावरती, खालच्या पोटावरती, पूर्ण बॉडीवरती प्रेशर येतं ह्या सोप्या stepney. Start. One two three four five six seven eight nine ten. प्रत्येक राऊंड हा फिफ्टी फिफ्टीचे दोन दोन राऊंड कम्प्लीटच झाले पाहिजे. आता नेक्स्ट या पोझिशनमध्ये जायचं, पायाला जोडून घ्यायचं आणि पूर्ण हाताला या पोझिशनमध्ये न्यायचं. One
two
three
four
five
six
seven
eight
nine आता सेम पोझिशन करायची, या पोझिशनला जायचं आणि ते हाताला वरती न्यायचं, हात लॉक करून या पोझिशनमध्ये पाय मागे न्यायचा.
ten. One two three four five six seven eight nine
and ten. Relax. या चार स्टेप, सॉरी या तीन स्टेप झाल्या आपल्या कंप्लीट. आता हे राऊंड आपले फिफ्टी फिफ्टीचे झाले. आता अजून याचा एक एक राऊंड कंप्लीट करायचा आणि एक नेक्स्ट एक्सरसाइज करायची याच्यासोबत. या पोझिशनमध्ये वन, खाली एक क्लॅप करायची, वरती एक क्लॅप करायची. One two three four five six seven eight nine ten आणि रिलॅक्स. बस, काहीच वेगळं करायचं आवश्यक नाही आहे आपल्याला. स्टार्टिंगला थोडंसं वॉर्मअप तुम्ही या पोझिशनमध्ये जस्ट तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. ही पोझिशन घ्यायची, ही पोझिशन घ्यायची, थोडंसं हे हे असं स्टेप, थोडंसं अंग हे करायचं आणि छान छान हे एक्सरसाइज फॉलो करायच्या. इतका घाम निघेल ना फक्त ह्या चार स्टेपनी. खूप सोप्या पद्धतीने आहेतच आणि करायला तर सोप्याच आहेत आणि रिझल्ट हंड्रेड पर्सेंट आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेलच तर लाईक पण करा, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा आणि स्क्रीनवरती नंबर दिसतो, आवश्यकता असेल तर कॉल पण करा. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.